Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हजरत ख्वाजा रहमतुल्ला आले यांच्या उर्सानिमित्त रक्तदान शिबिर, यामध्ये 101 नवयुवकांनी केले रक्तदान. शिराढोण. कळंब तालुक्यातील शिराढोण येथील ख्वाजा नसरुद्दीन उर्दू मराठी माध्यमिक प्रशाला येथे हैदर ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्या शिबिरामध्ये 101 रक्तदात्यांनी रक्त देऊन आपले पवित्र असे दान दिले. तसेच शिराढोणमध्ये 12 सप्टेंबर रोजी संदल मिरवणूक होणार व यात्रा भव्य उर्स भरणार आहे. या ठिकाणी 12 सप्टेंबर रोजी हजरत ख्वाजा रहमतुल्ला आले यांचा दर्गा परिसरात देवाची मिरवणूक होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच या ठिकाणी मानाच्या घोड्यावर चादर पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शिराढोण यांच्या वतीने चादर चढविण्यात येऊन संदलची सुरुवात होणार आहे. यावेळी उर्स कमिटीच्या वतीने संदल मिरवणूक वाजत गाजत निघणार असून दुसऱ्या दिवशी कव्वालीचा मुकाबला व जियारत महाप्रसाद वाटप होणार असून त्याही दिवशी कव्वालीचा मुकाबला रंगत होणार आहे. उर्स कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले की सर्व गावातील हिंदू मुस्लिम भावी भक्तांनी एकत्र येऊन या धार्मिक बाबाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. वर्षानिमित्त होणारे कार्यक्रम दिनांक 13 रोजी कव्वालीचा जंगी मुकाबला होणार असून यामध्ये मुस्कान डिस्को लखनौ व सोहेल वारसी लखनौ यांच्याकडे रंगणार आहे. 14 रोजी जैबा राणी बरेली उत्तर प्रदेश व गुलाम साबरी बिहार यांच्यात होणार आहे. तसेच परिसरातील पंचक्रोशीतील भावी भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.